Star Marathi daily news.
नैसर्गिक सौंदर्य लाभलेल्या टाकेवाडी या गावामध्ये फार पुरातन असे महादेव मंदिर आहे आणि या मंदिरासमोरच फार पुरातन प्रभू श्रीराम भक्त बजरंगबली म्हणजेच हनुमानाची एक मोठी शिळा आहे. टाकेवाडी ग्रामस्थ तसेच भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने आवर्जून या ठिकाणी येऊन दर शनिवारी हनुमानाला रुईच्या पानांची माळ तसेच तेल वाहत असतात. आज बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी पहाटे पाच वाजल्यापासूनच भजन आणि भक्तिगीत यांचे टाकेवाडी ग्रामस्थांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. सूर्याचे पहिले किरण उगवताच सुंदर अशा भक्तिगीत आणि भजनांच्या सुमधुर संगीतात हनुमान जन्मोत्सव टाकेवाडी ग्रामस्थ तसेच महिला भगिनी यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले टाकेवाडी ग्रामस्थ महिला भगिनी यांनी देवजन्म होताच फुलांची तसेच भुईमुगाच्या शेंगांची उधळण करत मोठ्या आनंदात आणि उत्साहात हनुमान जन्मोत्सव साजरा केला. आलेल्या सर्व भाविक भक्तांनी हनुमानाला नारळ फोडून नैवेद्य दाखवत शेरणी वाटप केले. हनुमान जन्मोत्सव झाल्यानंतर दोन दिवसानंतरच टाकेवाडी ग्रामदैवत असलेल्या श्री म्हसोबा महाराजांच्या यात्रेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात होत आहे. या यात्रेच्या कार्यक्रमासाठी आवर्जून पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी तसेच मुंबई पुणेकर मंडळींनी आवर्जून उपस्थित राहावे असेही ग्रामस्थांनी यावेळी सांगितले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी तुमच्या हक्काच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा स्टार मराठी डेली न्यूज. धन्यवाद. संपादक सचिन वायळ, बातमी टाकेवाडी, पुणे.
सूर्य उगवला, प्रकाश पडला आडवा डोंगरा, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
हो, तुम्ही दिसले पाहिजे ना सगळ्यांना, आले ते यात्रेला, आहे की नाही?
हनुमान जयंती झाल्यावर म्हसोबाच्या सप्त्याची सुरुवात होती. सर्व गावकरी सर्व जमून एकत्र येऊन पुढचे कार्यक्रम चालू करतात. हरिया अखंड हरिनाम सप्ताह चौदा तारीख ते अठरा तारखेपर्यंत चालू असतो. सर्व लोक त्याच्यात भाग घेऊन चांगले सहकार्य करतात. हनुमान जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा.
बजरंग बली.
चालतंय.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.